नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Mtar या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला मिलियनमध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु ते आकडे आपण करोडमध्ये बघणार आहोत. तुम्ही इथं सिक्वेन्सनुसार बघू शकता, 9, 6, 9. कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 139 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 157 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 191 करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर सुद्धा आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयर सुद्धा आपल्याला मोठा डाऊनफॉल कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 133 करोड. त्यानंतर पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला होता 142 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता 166 करोड. म्हणजे आपल्याला इथं खर्च सुद्धा आपल्याला कंट्रोलमध्ये बघायला मिळत आहेत. त्यानंतर सगळे एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय 4.5 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 10 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 18 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये मोठी घसरण बघायला मिळते आणि इयर ऑन इयरमध्ये सुद्धा बघितलं तर मोठा डाऊनफॉल आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 1 रुपये आणि 38 पैसे. मागच्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 3 रुपये आणि 52 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 6 रुपये आणि 10 पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या EPSमध्ये सुद्धा आपल्याला घसरण बघायला मिळते. एकंदरीत Mtar technologies या कंपनीचे जे आकडे आहेत ते एकदम खराब आल्याचं आपल्याला बघायला मिळते. तर बघूया मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते ते उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरचा स्टेक इथं कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक वाढवल्याचं बघायला मिळतंय आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक इथं वाढवला आहे आणि पब्लिक मात्र इथं स्टेक विकताना आपल्याला बघायला मिळतंय. तर ही होती आपली Mtar Tech या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.